पावसाळ्यातील स्वर्गीय सुखाचा सोहळा पाहण्यासाठी गुढे पाचगणी पठारावर पर्यटकांची गर्दी. SBN मराठीचे प्रतिनिधी अशोक जाधव यांचा हा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुका म्हणजे विविधतेने आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला तालुका म्हणून ओळखला जातो. SANGLI जिल्ह्यात मिनी कोकण म्हणूनही ओळखला जातो. सध्या या तालुक्याच्या पश्चिम भागातील गुढे पाचगणी पठारावर निसर्ग सौंदर्याची उधळण पाहायला मिळते आहे आणि त्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी इथे लांबून लांबून येणाऱ्या पर्यटकांची मंदियाळी आहे. या परिसरातील निसर्ग सौंदर्याचे अद्भुत मनमोहक रूप सर्वत्र हिरवेगार डोंगर आणि त्यातून नागमोडे वळणं घेत ओले चिंब रस्ते, रिमझिम पावसात धुक्याची पसरलेली सुंदर चादर, उंच उंच डोंगरदऱ्या आणि त्या अशा वाटतायत की जणू ढग उतरल्याची अनुभूती मिळते आहे. अशा नयनरम्य विहंगम दृश्यांनी पर्यटक आनंदून जात आहेत. या स्वर्गीय सुखाच्या सोहळ्याने पर्यटक भारावून जात आहेत. गुढे पाचगणी पठार हे थंड हवेचं ठिकाण म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती शासनाने घोषित केलं होतं. आजपर्यंत येथील पर्यटन स्थळ विकसित करण्यात आलेले नाही, त्यामुळे स्थानिक नागरिक आणि पर्यटकातून नाराजी व्यक्त केली जात आहे. विविधतेने आणि निसर्ग सौंदर्याने नटलेल्या शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील गुढी पाचगणी पठार, वारणा धरण आणि चांदोली अभयारण्य परिसर याबरोबरच या परिसरात असलेले छोटे मोठे धबधबे म्हणजे पर्यटकांना पर्वणीच आहे. शिराळा तालुक्यात पर्यटनाला खूप वाव आहे. शासनाने येथील काही महत्त्वाची ठिकाणे पर्यटन स्थळ म्हणून विकसित केली तर येथील युवकांना मोठ्या प्रमाणावर उद्योग रोजगार उपलब्ध होतील. तरी शासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे, अशी भावना येथील स्थानिकातून केली जात आहे.
नमस्कार, माझं नाव ओमकार उदयसिंह पाटील. अ, आम्ही आता अ, मान्सूनचा आस्वाद घ्यायला शिराळच्या पश्चिम पश्चिम भागात आलेलो आहे. अ, गुढे पाचगणी म्हणून ठिकाण आहे. अतिशय निस निस नयनरम्य ठिकाण आहे. निसर्गाची उधळण केलेलं ठिकाण आहे. युतीच्या सरकारमध्ये पंच्याण्णवच्या आसपास याला अ, पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेलं, पण सरकारचं थोडं दुर्लक्ष झालेलं दिसतंय. थोडं इकडे लक्ष दिलं पाहिजे पर्यटनासाठी, म्हणजे इत- जेणेकरून इथल्या गावकऱ्यांना रोजगार मिळेल. आणि साईडलाच अ, पुढं चांदोली अभयारण्य आहे, अ, मागं कराड जवळ आहे. अ, तसा खूप अ, चांगलं नयनरम्य ठिकाण आहे. तरी सर्वांनी इकडे येऊन न निसर्गाचा आस्वाद घ्यावा.
मी खुसगाव गावचा रहिवाशी, माजी सरपंच नटुराम सावंत. आज या ठिकाणी शिराळा तालुक्यातल्या पश्चिम भागामध्ये गुढे पाचगणी पठारावरती निसर्गरम्य वातावरणामध्ये या आनंद घेण्यासाठी पर्यटन क्षेत्र या ठिकाणी आहे, त्यासाठी इथं आलेलो आहे. या ठिकाणी बरीच लोकं आत्ता माझ्यासोबत माझ्या अगोदर पण इथे येऊन गेलेत.
इतक्या लोकांचा अनुभव इथं आला की खरोखर महाबळेश्वरपेक्षा सुद्धा इथलं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. आणि इथं युतीच्या शासनाच्या वेळी पर्यटन क्षेत्र म्हणून इथं मान्यता मिळाली होती. त्यानंतर इथं या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. तरी इथून पुढच्या कालावधीमध्ये शासनाने या भागाकडे लक्ष देऊन डेव्हलप करण्यासाठी सहकार्य करावे आणि इतर आजूबाजूच्या लोकांना लोकांना रोजगार मिळावा यासाठी शासनानं प्रयत्न करावे. व चांदोली अभयारण्य असेल, चांदोली धरण असेल, या ठिकाणीसुद्धा डेव्हलप केल्यानंतर खरोखर शिराळा तालुक्यातील पश्चिम भागाला आत अत्यंत चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होऊ शकतो. ते यासाठी शासनानं प्रयत्न करावे एवढी विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Gudhe Panchgani.